बऱ्याच वेळेस प्रसार माध्यमातून किंवा व्हॉट्सअपमधून टीका केली जाते राष्ट्रवादीकडून. काय तेरणाचा इश्यू, कोण नेमकं तेरणाला नुकसानीला कारणीभूत आहे?
बरं केलं तुम्ही हा प्रश्न विचारला. ती 2007 साली हा कारखाना त्या ठिकाणी माझ्याकडे आला. माझ्याकडं कारखाना आला त्यावेळेस ह्या कारखान्यावर 427 कोटी रुपयाचं कर्ज होतं आणि 5 वर्ष 6 वर्ष तो कारखाना चालवून 427 कोटीपैकी 287 कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड ऑन रेकॉर्ड मी त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत केली. याचे खाते उतारी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. हे सगळं चांगलं चालू असताना, कर्जाची परतफेड वेळेवर होत असताना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली त्यावेळेस जर कारखाना चालू राहिला ना अशाच पद्धतीने कर्जाची परतफेड चालू राहिली, जर कारखाना कर्जमुक्त झाला तर ह्याचं सगळं श्रेय त्या ठिकाणी ओमराजेला मिळेल आणि आपलं राजकारण त्या ठिकाणी चालू शकणार नाही. म्हणून त्या बापलेकांनी त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला हाताशी धरून हे कारखाना बंद पडायचं महापाप केलं. लाखो शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं काम केलं, शेकडो कामगाराच्या चुलीत पाणी ओतायचं काम केलं. त्याच राजकारणाचा त्या ठिकाणी मुद्दा केला गेला. 2014च्या निवडणुकीत हा माणूस त्या मुद्द्यावर आमदार झाला. शब्द होता की आमदार झाले झाले मी कारखाना चालू करतो. मला वाटतंय आज त्याला 5 वर्ष संपत आले, पण अजून त्या कारखान्याकडे डुंकूनही बघायचं काम या बापलेकांनी केलेलं नाही. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की एखादा माणूस जिल्ह्यात जेव्हा चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतो, प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ह्या मंडळींनी त्यांना वेळोवेळी अडवायचा प्रयत्न केलाय आणि ह्या बाबी कुणापासून लपून राहिलेल्या नाहीत. कुणावर तरी टीका करण्यापेक्षा मला त्या बापलेकांना एक साधा प्रश्न विचारायचा आहे की तुमचा उद्योग असा काय की तुम्ही 2-2, 3-3 कोटीच्या गाड्या वापरू शकता हो? या जिल्ह्यातला सगळ्यात तेरणा हा कारखाना, ज्या कारखान्याच्या पैशातनं तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची निर्मिती झाली, जिच्यामध्ये सगळ्याच्या सगळा पैसा हा शेतकऱ्यांच्या सभासदांच्या रक्ताचा घामाचा पैसा आहे, ती तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट ह्या बापलेकाने हडप केली. मी तर अगदी सांगतो की रोज जे वरण भात जे खात असतील, अगदी दूध जे पित असतील, ते अन्न सुद्धा मला वाटतंय तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट त्या ठिकाणी त्यांना मिळतंय. आज ह्या सगळा जो ऐशाराम चालू आहे आणि संपत्तीचा जो माज चालू आहे तो शेतकऱ्यांच्या सभासदांच्या पैशातनं तयार झालेल्या तेरणा ट्रस्ट हडप करून मिळालेल्या संपत्तीच्या जोरावर चालू आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात लोक त्याचा जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत आणि त्याचं चोख असं प्रत्युत्तर येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून दिल्याशिवाय राहणार नाही.
हे सगळं खरं आहे, पण तुम्ही भंगार विकला असं ते बऱ्याच वेळेस आरोप करता, पण कारखाना बंद पडला.
मला वाटतंय, मला काय म्हणायचंय, मला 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 मी सांगतो आपल्याला,
मला स्पेसिफिक काय म्हणायचं त्याच्यामध्ये, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हां, मला रोल करतो.
मला वाटतं ह्याचं सगळ्या चौकशा होत्या, त्यांच्याकडेच सरकार होतं ज्यावेळेस माझ्याकडे कारखाना होता त्यावेळेस त्यांच्याच पक्षाचा सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री होता. मग त्याच्या चौकशा करायच्या, जर आम्ही काय चुकीचं केलं असतं तर आमच्यावर कारवाई करायची. मला सावंत आयोगानं त्या ठिकाणी धडधडीत डोळ्यात अंजन घालायचं काम त्या ठिकाणी केलंय. ज्या लोकांना शहीद कारगिलच्या युद्धात शहीद झालेल्या सैनिकाचा कारगिल निधी सुद्धा पुरला नाही ज्या पद्मसिंह पाटलाला, त्याच्या लेकानं, त्याच्या पोरानं माझ्यावर अशा प्रकारचे घाणेरडे आणि तुच्छ प्रकारचे आरोप करण्याच्या पूर्वी आपण नेमकं जे उदरनिर्वाह स्वतःचा करतोय तो कुणाच्या पैशातून करतोय आणि सावंत आयोगाच्या माध्यमातून जे भ्रष्टाचाराचे आरोप पद्मसिंह पाटलावर झाले होते त्याच्या बाबतीत त्याचं काय झालं, त्याचा काय खुलासा झाला, ह्यांना दोषी ठरवलं होतं तिथं, त्यांनी भ्रष्टाचार केला असं सांगितलं होतं तिथं, मग त्याचं काय झालं? 427 कोटीचा कर्जाचा डोंगर जो कारखान्यावर उभा राहिला तो कुणाच्या काळात झाला? मला वाटतं ह्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देणं क्रमप्राप्त आहे. आणि जर आम्ही काही चुकीचं केलं असेल तर आमची त्या ठिकाणी त्यांच्याकडे सरकार होतं, सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे होत्या, कारवाई करायला पाहिजे होती. फक्त लोकांमध्ये काहीतरी इश्यू तयार करायचा, लोकांमध्ये काहीतरी वातावरण तयार करायचं, एखाद्याला बदनाम करायचं, अशा प्रकारचं एक षडयंत्र आहे. पण लोक जाणून आहेत की 427 कोटीचा कर्जाचा डोंगर कुठल्या महाभागाने ह्या तेरणा कारखान्यावर केला होता आणि 287 कोटीचं कर्जाची परतफेड कोणी केली.